नमस्कार मित्रांनो, बंधूंनी भगिनींनो, बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे हे विधान आहे सन्माननीय उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी यांचं. हे विधान त्यांनी केव्हा वापरलं किंवा प्रचारामध्ये आणलं, ते चोवीसची जी लोकसभा निवडणूक झाली एप्रिल जूनच्या दरम्यान, त्यावेळेला त्यांनी हे विधान वापरलं आणि त्याच्यावर खूप मोठा गदारोळ झाला. विरोधी पक्षांकडून गदारोळ झाला, त्याच्यानंतर सामाजिक संघटना आणि वृत्तपत्र माध्यमं सगळ्यांनीच मोठा गदारोळ त्याच्यावर केला. कारण जरी त्या विधानामध्ये हिंदू मुस्लिम हा शब्दप्रयोग आलेला नसला तरीसुद्धा हिंदूंनी एकत्र व्हा आणि हिंदू एकत्र राहिले तर ते सुरक्षित राहतील आणि ते जर वाटले गेले वेगळ्या वेगळ्या पक्षांमध्ये किंवा वेगळ्या वेगळ्या संघटनांमध्ये तर पराभव नक्की आहे, अशा पद्धतीचा अर्थ त्याच्यामध्ये अभिप्रेत आहे आणि होता, आणि म्हणून त्याच्यावर खूप मोठा गदारोळ झाला. मात्र ते थोडंसं कुठेतरी अंगावर यायला लागलेलं आहे म्हणून आपले सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी अतिशय हुशारीने धूर्तपणे त्याला वेगळी कलाटणी दिली आणि ते असं म्हणाले की एक है तो सेफ आहे. दोघा विधानांचा अर्थ एकच आहे, एक है तो सेफ आहे, सुरक्षित आहोत, एकत्र राहिलो तर सुरक्षित राहू. एकत्र कोणी राहायचं तर बा हिंदूंनी, मग आपण सुरक्षित राहू, असाच त्याचा अर्थ होता. आणि पण खरं अर्थ हा काढला गेला असा तर ह्या दोन्ही विधानांचा जर अर्थ आपण बघितला तर फक्त हिंदू मुस्लिम याच्यासाठीच आहे का, हिंदूंनी एकत्र व्हावं असंच आहे का? नाही, तर त्याचा दुसरा अर्थ असाही निघतो, त्यांनी दुसऱ्या धर्मांनासुद्धा तो इशारा दिलेला आहे, मुसलमानांनीसुद्धा एकत्र राहावं किंवा हिंदू एकत्र राहावं, ख्रिश्चन असतील, जैन असतील, कुठलेही, पण आपण आपल्या अंगावर ओढून घेतलं ते असं झालं. एक आहे तर सेफ आहे, ते सुद्धा तसंच आहे. म्हणजे तुम्ही जर एकत्रित राहिला तर तुम्ही सुरक्षित राहाल असं हे विधान, त्याचा अर्थ हिंदू असतील, मुसलमान असतील, ख्रिश्चन असतील, पारशी, जैन सगळ्यांना लागू पडतं. परंतु कारण नसताना हिंदूंसाठीच वापरलं गेलं असा खूप मोठा गदारोळ झाला. आणि दुसरी गोष्ट आणखीन अशी की खरं म्हणजे धर्माच्या पलीकडेसुद्धा हे विधान आहे असं म्हणता येईल. म्हणजे जे काही राजकीय पक्षांच्या आघाड्या असतात, युती असतात, म्हणजे भाजपची एक आघाडी होती किंवा युती होती आणि काँग्रेस आणि त्याच्या मित्रपक्षांची एक आघाडी होती, युती होती वगैरे, जे काही शब्दप्रयोग असतील ते.
आणि त्यांच्यासाठी सदा ते पक्षांसाठी सुद्धा होतं की बा तुम्ही जर एकत्रित राहिलात, म्हणजे भाजपच्या सोबतचे पक्ष एकत्रित राहिलात तर आपला विजय नक्की आहे असाही अर्थ निघतो. आणि तुम्ही जर विभागले गेले, स्वतंत्रपणे लढायला लागलात तर आपला पराजय होईल असाही अर्थ निघतो. किंवा काँग्रेसच्या मंडळींना सुद्धा तो इशारा आहे, किंवा काँग्रेसच्या सोबत असलेले इंडिया आघाडीमध्ये जी लोक होती, पक्ष होते, त्यांनासुद्धा तो इशारा आहे किंवा सावधगिरीचा एक मोठी सूचना आहे असंही म्हणता येईल त्याच्यामध्ये. तुम्ही जर बुवा एकत्रितपणे लढलात, एकत्रित राहिलात तर तुमचा विजय होऊ शकेल. तुम्ही जर वेगळ्या वेगळ्या पद्धतीने लढलात, वाटले गेलात तर नक्कीच तुमचा पराभव होईल असाही त्याच्यातला अर्थ निघू शकतो. पण तो अर्थ फक्त हिंदू मुस्लिम याच्यापुरताच सगळ्यांनी लक्षात घेतला आणि त्याच्यामुळे खरं म्हणजे तिथे गलती झालेली, चूक झालेली आहे असं मला वाटतं. समजा जर कधी इंडिया आघाडीच्या लोकांनी ते लक्षात घेतलं असतं की बुवा हे आपल्यालासुद्धा इशारा आहे, आणि ते जर खरोखर एकत्रित राहून आणि जोरदारपणे त्यांना लढा दिला असता तर त्यांच्या ते नक्की फायद्याचं झालं असतं. परंतु इंडिया आघाडी स्थापन झाली काय आणि अगदी थोडक्याच दिवसामध्ये नितीश कुमार यांनी झटकन पलटी मारली काय आणि ते निघून गेले परत, ते बी जे पीच्या सोबत गेले, ते एकत्र राहिले नाहीत, काँग्रेसच्या आघाडीमध्ये राहिले नाहीत, इंडिया आघाडीमध्ये. पुढे ममता बॅनर्जींनी फटकून वागायला सुरुवात केली, त्याच्यानंतर मग पुढे आणखीन केजरीवाल असतील वगैरे या सगळ्या मंडळींनी हळूहळू आपला काढता पाय घेतला. जसे साऊथचे काही, दक्षिण भारतातले काही पक्ष त्यांनी पण काढता पाय घेतला वगैरे. म्हणजे हे त्यांना जास्त लागू पडलं हे कोणाला, तर इंडिया आघाडीला, असाही त्याचा एक वेगळा मोठा अर्थ निघतो. आणि महाराष्ट्र विधानसभा झाली आणि त्याच्यानंतर पुढे आता आणखीन दिल्लीची विधानसभा झाली, त्याच्यामध्ये तर ते लक्षातच घेतलं नाही. तो बटेंगे तो कटेंगे हे त्यांना जवळपास अनुभवायला आलं इंडिया आघाडीला. म्हणजे अजूनही त्यांना काही समजलेलं दिसत नाही आहे, ते फक्त हिंदू मुस्लिम आपल्या डोक्यामध्ये एक धरूनच चाललेलं आहे. पण तसं नाही आहे, त्या शब्दांचे अर्थ वेगळे वेगळे जसे आपण काढू तसा तो अर्थ आहे. आणि असं मला माझ्या चिंतनातून दिसलं, वाटलं, हे समाजापुढे ठेवावं असं वाटलं, म्हणून हे थोडासा प्रयत्न आहे. मित्रांनो, माझं हे चिंतन मंथन आपल्याला जर आवडलं असेल तर डॉक्टर एच एम Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल बटन जरूर दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.